मृत्यू झालाय तर 11 पेक्षा जास्त लोक जखमी झालेत. जखमींवर कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर गंभीर जखमींवरती ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. दरम्यान मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे, तर अपघातातील जखमींचे उपचार मोफत करण्यात येणार आहेत. वेदांत नेब आपले प्रतिनिधी मुंब्रा स्टेशनवरून सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, कालच्या अपघातानंतर आज काय परिस्थिती दिसतीये, काय चित्र दिसतंय मुंब्रा स्थानकावर, प्रवाशांची गर्दी कशी आहे, अतिरिक्त सुरक्षा तैनात केली गेली आहे का?
प्रज्ञा, पीक आवरला सुरुवात झाली आणि जे रोजचं दृश्य आहे तेच दृश्य आजही पाहायला मिळतं, कारण अशाच प्रकारे दरवाजावर लटकत अनेक प्रवासी प्रवास करत. ये रोज का है?
रोज का है अपना, रोज का है, रोज का है।
कल का पता है एक्सीडेंट हुआ था?
हाँ मालूम था, जब जब मैं ऑफिस में था तब मालूम पड़ा।
अंदर नहीं जा सकते आप?
हाँ जा सकते हैं, लेकिन अभी खाली है, 8 8:30 के बाद चढ़ने को नहीं मिलता है।
सेम परिस्थिती रोज?
हा, ते तर रोजच असते, काय करणार, सर्वांना आपला जॉब थोड्या वेळाने गर्दी होईल.
आज खाली आज आज हाँ व्यवस्थित।
त्यामुळे आपण बघतोय ही जी लोकल आहे ती kalyan च्या दिशेने जाते आणि आजही आपण बघतोय गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे आणि पर्याय नाहीये. म्हणजे जे लोक अप आणि डाऊन मार्गाने प्रवास करतात आणि खास करून आपण बघितलं तर साधारणपणे अगदी 7 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत अशीच गर्दी आपल्याला या सर्व स्थानकांवर, म्हणजे अगदी दादरपासून ते मग kalyan पर्यंत. आता जिथे हा अपघात झाला ते वळण पुन्हा एकदा आपण दाखवूया, कारण आता या दोन जे अंतर आहे, दोन ट्रॅक मधलं जे अंतर आहे, प्लॅटफॉर्म नंबर 3 आणि 4 जिथनं फास्ट अप आणि डाऊन लोकल या जात असतात, शिवाय मेल एक्सप्रेस सुद्धा याच मार्गाहून अप आणि डाऊन मार्गाने जात असतात. आता या दोन ट्रॅक मधलं जे अंतर आहे ते कमी आहे आणि त्यामुळे ते वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं काल मोजमाप इथे करण्यात आलं आणि रेल्वे प्रशासन सुद्धा आता प्रयत्न करणार आहे की कशा प्रकारे हे पूर्ण जे वळण आहे त्या वळणामध्ये दोन ट्रॅकचं अंतर हे वाढवता येईल. आपण बघतोय कालच्या या सगळ्या घटनेनंतर railway police असतील किंवा thane police असतील हे तैनात आहेत. त्याशिवाय रेल्वे अधिकारी सुद्धा कशा प्रकारे आपल्याला यावर मार्ग काढता येईल त्या दृष्टिकोनातनं इथे प्रयत्न करतायत. मोजमाप केलं जातं, एक सर्वे केला जाणार आहे आणि त्यानंतर या ट्रॅकचं अंतर, दोन ट्रॅकमधील अंतर कसं वाढवता येईल त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न केला जाणार आहे. शिवाय आपण जर बघितलं तर ज्या लोकल असतील किंवा मेल एक्सप्रेस असतील ज्या ठाण्याहून kalyan कडे किंवा kalyan हून ठाण्याकडे जाणारे आहेत या वळणावर आता स्लो होणार आहेत, तशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. काही कर्मचारी सुद्धा समोरच्या बाजूला जिथनं वळण सुरू होतं तिथे आहेत आणि त्यामुळे अगदी धीम्या गतीनं हे वळण सर्व लोकल या पार करणार आहेत. त्यामुळे खबरदारी आता रेल्वे प्रशासनाकडनं घेतली जाते. मात्र ट्रॅकमधील अंतर हे कशा प्रकारे वाढवता येईल त्या दृष्टिकोनातून सुद्धा रेल्वे अधिकारी, रेल्वे कर्मचारी प्रयत्न करतील. प्रज्ञा.
बरोबर आहे वेदांत, तू दाखवलंस त्याप्रमाणे कालच्या अपघातानंतर सुद्धा आज गर्दी तशीच आहे. पण हे मुंबई स्पिरिट नाही तर हा मुंबईकरांचा नाईलाज आहे. हे प्रशासनानं वेळीच लक्ष देऊन आता स्पिरिटच्या नावाखाली कौतुक करणं बाजूला ठेवावं आणि मुंबईकरांच्या सोयी सुविधांसाठी जास्त प्रयत्न करावेत अशी अपेक्षा आहे. वेदांत, विनंती आहे सोबत राहा, आणखी एका बातमीचे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. दरम्यान मुंबईतील मुंब्रा लोकल दुर्घटनेनंतर रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी तातडीची महत्त्वाची बैठक घेऊन मुंबईतील लोकल ट्रेनच्या गती संदर्भात आणि गर्दी संदर्भात चर्चा केली. बैठकीमध्ये मुंबईतील लोकल ट्रेनला ऑटोमॅटिक दरवाजे असावेत की नसावे यावर प्रामुख्यानं चर्चा झाली असून 3 पर्याय समोर आलेत. मुंबईतील लोकल ट्रेनला ऑटोमॅटिक दरवाजे बसवल्यास ट्रेनमधील प्रवाशांचा श्वास गुदमरण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यानं व्हेंटिलेशनची समस्या येणार नाही असं मॉडेल तयार केलं जाणार आहे. त्यानुसार mumbai local ट्रेनसाठी 3 नवीन डिझाईन बनवण्यात येणार आहेत अशी बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकात झालेल्या दुर्घटनेप्रकरणी राज्य मानवी हक्क आयोगाकडे अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. बॉम्बे हायकोर्टाचे अधिवक्ता ॲडव्होकेट आशिष रॉय यांनी ही तक्रार दाखल केली आहे. या दुर्घटनेमध्ये निष्पाप प्रवाशांचा बळी गेल्यानं संबंधित सरकारी आणि रेल्वे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवर थेट जबाबदारी निश्चित करत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान मुंब्र्याची रेल्वे दुर्घटना एका लोखंडी रॉडमुळे झाल्याचाही रेल्वेला संशय आहे. एका लोकलच्या शेवटच्या डब्याला काही ओरखडे आढळून आलेत. एका प्रत्यक्षदर्शींनी काहीतरी आम्हाला लागलं असावं अशी माहिती दिली आहे. भिंतीला धडकल्यासारखं वाटलं अशीही प्रत्यक्षदर्शींनी पीटीआयला माहिती दिली आहे. रेल्वे दुर्घटनेच्या 2 कारणांची कालपासून चर्चा होतीये. लटकणाऱ्या प्रवाशांच्या बॅगा घासल्यानं दुर्घटना झाली असावी असाही एक कयास बांधला जातोय. तर नेहमीपेक्षा जास्त गर्दी आणि फुटबोर्डवर उभे असलेले प्रवासीच एकमेकांना घासले गेले असंही एक कारण पुढे आलेलं आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत. वेदांत, एक वेगळा अँगल या मुंब्रा रेल्वे दुर्घटनेच्या अनुषंगानं पुढे येतोय, तो म्हणजे लोखंडी रॉडचा. प्रत्यक्षदर्शींचा दावा काय आहे? लोखंडी रॉडमुळे हा अपघात झाल्याची शक्यता कशी वर्तवली जाते?
अशा प्रकारे ही घटना घडली हे दाखवलेलं आहे. आणि ज्या प्रकारे आपण जर बघितलं तर जेव्हा या
शिवाजी महाराज टर्मिनस धीमी लोकल आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आने वाली
ठिकाणाहून जेव्हा ही लोकल मार्गस्थ होते तेव्हा आपण बघितलं
शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है।
वेदांत, काही तांत्रिक अडचणींमुळे तुझा आवाज सध्या पोहोचू शकत नाहीये. याच मुद्द्यावरती आपण पुन्हा चर्चा करूया. तर एका लोखंडी रॉडमुळे हा अपघात झाल्याची शक्यता देखील वर्तवली जाते. लोखंडी रॉडमुळे झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. एका लोकलच्या शेवटच्या डब्याला काही ओरखडे आढळून आलेत आणि हे ओरखडे त्या लोखंडी रॉडचेच असावेत अशी शक्यता वर्तवली जाते. एका प्रत्यक्षदर्शीनं माहिती दिली त्याप्रमाणे काहीतरी आम्हाला लागलं असावं अशी माहिती समोर येते. भिंतीला धडकल्यासारखं वाटलं अशी ही प्रत्यक्षदर्शींनी पीटीआयला माहिती दिली आहे. रेल्वे दुर्घटनेच्या दोन कारणांची कालपासून चर्चा होतीये. लटकणाऱ्या प्रवाशांच्या बॅगा लोखंडी रॉडला किंवा तत्सम गोष्टीला घासल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तसा एक कयास बांधला जातोय. तर नेहमीपेक्षा दोन्ही लोकलमध्ये जास्त गर्दी होती, फुटबोर्डवरती अधिक प्रवासी उभे होते आणि ते प्रवासीच एकमेकांना घासले असं देखील एक कारण पुढे आलेलं आहे. त्यामुळे लोखंडी रॉड नेमका कुठे आहे आणि तो खरंच लोकलमधल्या प्रवाशांना धडकला का, घासला गेला का, हे कारण देखील समोर आलेलं आहे आणि त्याची देखील सध्या चर्चा होतीये. तर या सगळ्या संदर्भात वेदांत नेब आपल्याला अधिक अपडेट देत होते. वेदांत, आभार.